नमस्कार, मी Rajendra Sagar Prakshale, Baramati agro limited या कंपनीतून सिनियर सेल्स ऑफिसर आहे आणि मी आज बंडी शेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी संजय ननवरे यांच्या गोट्यामध्ये आलेलो आहे. या संजय ननवरे यांच्या गोट्यामध्ये ज्यावेळेस सुरुवातीला आलो त्यावेळेस इतर कंपनीचं पशुखाद्य वापरत होते, पण त्याने त्या गोट्यावर मी व्हिजिट केल्यानंतर असा अनुभव आला की प्रत्येक गाईचे दुधाची देण्याची कॅपॅसिटी, दूध दूध देण्याची कॅपॅसिटी भरपूर आहे, पण गाई सतत आजारी असणं, कम कमी दूध देणं, वेळेवर मांस न दाखवणं अशा गोष्टी होत्या. मग मी व्हिजिट केल्यानंतर येथील संजय ननवरे यांनी सांगितलं की साहेब, जो काही खर्च येणार आहे तो मला परवडेल असा असावा आणि माझ्या गाईमध्ये आजारपणाचं प्रमाण वाढलेलं आहे, गोट्यामध्ये वारंवार प्रॉब्लेम येत आहेत, तर खर्चाची काही अडचण आहे, पण माझ्या गोट्यामध्ये गाई हे चांगल्या दिसल्या पाहिजे. कारण जो व्यक्ती येतोय तो मला प्रत्येक वेळेस म्हणतोय की साहेब, एवढा मोठा गोटा आहे पण तुमच्या गाई चांगल्या नाही त्या, तर काही असं करा की माझ्या गोट्यामध्ये माझी गाई चांगली दिसली पाहिजे, तिच्या अंगावर चमक आली पाहिजे. तर अशा गोष्टी तुम्ही केल्यानंतर मी तुम्हाला जेवढे म्हणेल तेवढ्या बॅगची ऑर्डर देतो. मग ट्रायल बेसिसवर आपण एक गायीवर ट्रायल घेतले होते. एक गायीवर ट्रायल घेतल्यानंतर त्या गाईची तब्येत आज आपण पाहू शकताय की ह्या गायीवर आपण सुरुवातीला ट्रायल घेतले होते, तर या गाईची तब्येत एकदम खराब होती त्या, आणि अशीच गाय घेतलेली की जे गाई साहेब म्हणलेलं जे गाई खराब आहे ती गाय मला सुरुवातीला द्या, कारण त्यापासूनच आपण रिझल्ट घेऊ. कारण रिझल्ट घ्यायचा असेल तर चांगली गाय घेऊन उपयोग होणार नाही, तर खराब गायीवर आपल्याला चांगला रिझल्ट घेता येईल. आणि त्या पद्धतीने आपण या गायीवर रिझल्ट घेतलेला. आज या गायीची तब्येत तुम्ही बघू शकताय. आणि टोटल गोट्यामध्ये आज रिझल्ट असल्यामुळे टोटल गोट्यामध्ये त्या महिन्याला त्याने चाळीस ते पन्नास बॅग वापरते ते. तर या टोटल बॅग आपल्या बारामती ॲग्रोचे मॅक्स बुस्टर टोटल गायीला वापरला जातोय. आपण इकडं गोटा पाहू शकताय, टोटल गाई पाहू शकताय. या गोट्यामध्ये टोटल आपण ज्या सांगितल्याप्रमाणे टोटल मॅक्स बुस्ट वापरणाऱ्याच गायी आहेत.
चालू द्या, चालू द्या, चालू द्या, चालू द्या, तुमचं चालू द्या.
आणि त्या त्या गायींना आज इतर कुठलं मका भरडा असेल, खपरे असेल, सरके असेल, या टोटल गोष्टी बंद केलेल्या आहेत. केवळ आणि केवळ बारामती ॲग्रोचं मॅक्स बुस्टच वापरतोय आपण. याच्या व्यतिरिक्त या गोट्यामध्ये दुसरं कुठलंही पशुखाद्य किंवा कुठलाही इतर खर्च केला जाऊ दिला नाही. त्यामुळं मालक आणि येथील गाईचे मालक आहेत संजय नवनार हे समाधानी आहेत आणि ते समाधानी असल्यामुळं आज त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे की माझ्या गाई चांगल्या दिसतात आणि त्यामुळं शेणाची क्वालिटी असेल, पचनीयता असेल, हे सुद्धा गोष्टी त्यांच्या चांगल्या झालेल्या आहेत. धन्यवाद.